हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात अन्नपूर्णा देवीला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते आणि जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर हे कायम धनधान्यांनी भरलेलं राहतं. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की मुलगी ज्या नवीन घरामध्ये जाते त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे हे शुभ मानलं जातं. मात्र घरात सुखसमृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो कोणत्या दिशेला लावावा हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये देवी अन्नपूर्णेचा असा फोटो स्वयंपाकघरामध्ये नेमका कुठे लावावा, असा फोटो लावणं शुभ आहे का? कारण खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई, आपल्या घरामध्ये महादेवांचा फोटो नसावा, कारण महादेवांचा फोटो हा स्मशानात असतो. मग अशा परिस्थितीमध्ये महादेवांना भिक्षा देत असताना देवी पार्वतीच्या रूपातला हा फोटो आपल्या घरामध्ये असावा का? स्वयंपाकघरामध्ये हा फोटो लावत असताना नेमका तो कुठे लावावा, कोणत्या दिवशी लावावा? बऱ्याच जणांच्या घरामध्ये नॉनव्हेज बनवतात, तर अशा परिस्थितीमध्ये स्वयंपाकघरामध्ये हा फोटो लावणं योग्य आहे का? त्याचबरोबर आपण देव्हाऱ्यातील अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेहमी तांदळामध्ये ठेवतो, पण तांदळाऐवजी आपल्या घरामध्ये पैशाची आवक वाढावी, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात यासाठी देवी अन्नपूर्णेची मूर्ती ही कोणत्या धान्यामध्ये ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. देवीचा महादेवांना भिक्षा देत असलेल्या स्वरूपामध्ये असा फोटो लावावा की नाही याबद्दलचे गैरसमज दूर करण्यासाठी तुमच्यासोबत ही मी माहिती शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी म्हणजेच फोटोची आपल्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये स्थापना करण्यापूर्वी स्वयंपाकघर हे व्यवस्थित आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये सुख शांती ही टिकून ठेवण्यासाठी हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरामध्ये एक देव्हारा असतो आणि घरातील देव्हाऱ्यामध्ये अनेक देवतांचे चित्र असतात. घरामध्ये देवी देवतांच्या मूर्ती चित्रांमुळे सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते.
आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक देवतांना विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णेची प्रतिमा, चित्र, फोटो लावावा आणि त्याचबरोबर आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीची स्थापना विधिवतपणे केलेली असावी. कारण खरं तर आपण रोज जी देवपूजा करतो त्या देवपूजेमध्ये खूप साधे सोपेच नियम असतात, पण आपण त्याकडे बारकाईनं लक्ष द्यायला हवं. तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवपूजेमध्ये जर तुम्ही अशा छोट्या छोट्या चुका करत असाल तर आपल्या घरामध्ये अडचणी येऊ लागतात आणि त्याचं कारण आपण समजू शकत नाही, कारण या चुका आहेत असं आपल्याला वाटतच नाही. आणि ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळात स्थापन करतो, देवीची मूर्ती रात्रभर त्या तांदळात राहते, म्हणून ते तांदूळ अभिमंत्रित होतात आणि त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा गंध असतो आणि म्हणून तांदूळ आपण स्वयंपाकघरामध्ये वापरले तर आपल्या डोक्यात नकारात्मक विचार येणार नाहीत, आपल्या डोक्यात वाईट विचार येणार नाहीत आणि आपलं आरोग्य हे सदृढ राहील आणि आपल्या प्रत्येक घरातल्या लोकांची प्रगती होईल, घरातील सर्व लोकांमध्ये प्रेम आणि एकोपा राहील. आणि म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देव्हाऱ्यात तांदळात स्थापन केलेलं असेल तर तांदूळ रोजच्या रोज बदलले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच्या स्वयंपाकघरामध्ये केला पाहिजे. घरात अन्नपूर्णा मातेचा फोटो हा असायलाच हवा, तसेच देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. पण आता तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेमकी कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला असावी, तर पहा, देव्हाऱ्यात नेहमी अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या बाजूला असावी. अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचं एक रूप असल्यामुळे आपण अशा प्रकारे जर देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवली तर भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. देव्हाऱ्यात अन्नपूर्णा मातेची स्थापना केल्यानंतर रोज त्याची पूजा केली पाहिजे आणि रोज नवीन धान्य हे आपण बदललं पाहिजे. तर आता आपण पाहूयात की अन्नपूर्णा देवीला आपण तांदळात तर स्थापन करतोच, पण तांदळाऐवजी कुठल्या धान्य स्थापन केल्यामुळे घरात पैसा येऊ लागतो, तर आपल्या घरामध्ये पैसा बरकत होऊ लागतो, हे आता आपण पाहूयात. त्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये सर्वप्रथम तांदूळ पसरवून घ्यायचा आहे, त्यावरती अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. घरामध्ये असलेल्या पैशांच्या समस्या, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला मूग डाळीमध्ये देवी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची आहे. शास्त्रानुसार अन्नपूर्णा देवीला मूग डाळी ही अतिशय प्रिय आहे, म्हणून एका वाटीमध्ये थोडेसे अक्षदा म्हणजेच तांदूळ घ्यायचे आहेत आणि मूग डाळीमध्ये देवी अन्नपूर्णेला स्थापन करायचं आहे. मूग डाळीचं देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत अर्चन करायचं आहे आणि रोजच्या रोज ही डाळ बदलावी, त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकतो, अन्नधान्याची बरकत होते. मूग या धान्यावर बुधग्रहाचा प्रभाव आहे. बुधग्रह हा बुद्धीचा दाता आहे. त्याचबरोबर आपल्या घरात जो पैसा येतो त्याचा कारक सुद्धा बुधग्रह आहे आणि त्यामुळे आपण किती पैसा कमवतोय, किती मेहनत करतोय, पैसा तर घरात येतोय पण तो कुठे कुठे जातोय हे लक्षात येत नसेल आणि विनाकारण पैसा जर खर्च होत असेल, पैसा हा घरामध्ये टिकत नसेल तर आपल्याला बुधग्रह हा आपला कमकुवत आहे असं समजून घ्यावं. म्हणूनच सुख समृद्धीची देवी अन्नपूर्णेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवल्यामुळे आपल्याला अनंत प्रकारचे फायदे होतात. तुम्ही पूर्वीपासून अन्नपूर्णा मातेला तांदळा स्थापन करत असाल तर एकदा ही सेवा करून पहा, तुम्हाला सुद्धा फरक हा नक्कीच जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा आणि बरकत सुद्धा येऊ लागेल. पण ही मूग डाळ ज्यामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली आहे तर ती डाळ आपल्याला रोजच्या रोज बदलायची आहे आणि त्याचा वापर तुम्हाला स्वयंपाक करते वेळेला करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्वयंपाकघर जिथे देवी अन्नपूर्णा वास करते तर हे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असावं असं महत्त्वाचं मानलं जातं. तर अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण आपल्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात लावायचा आहे, पण तो फोटो कोणत्या दिशेला असावा हे माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णेचं चित्र असणं हे अत्यंत फायदेशीर आहे. त्यासोबतच स्वयंपाकघरामध्ये फळ आणि भाज्यांनी भरलेलं सुंदर चित्र लावणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार ही चित्र स्वयंपाकघरामध्ये लावल्यामुळे कधीही खाण्यापिण्याची कमतरता भासत नाही आणि त्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याची भरभराट होत राहते. देवी अन्नपूर्णेचं चित्र किंवा फोटो आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावल्यामुळे घरामध्ये सौभाग्य येते आणि घरातील सदस्यांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान शिवांना भिक्षा देत असताना हा फोटो आपल्या स्वयंपाकघरात लावावा का? तर पहा, नक्कीच तुम्ही लावू शकता. शिवमहापुराणानुसार भगवान शिवांनी माता अन्नपूर्णेला हे वरदान दिलं होतं की जे भक्त त्यांची पूजा करतील माता अन्नपूर्णा त्यांना कधीही संपत्तीपासून वंचित ठेवणार नाही आणि म्हणूनच भगवान शिवांना माता अन्नपूर्णा भिक्षा देत असतानाचा हा फोटो आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान शिवांचा एकट्याचा फोटो हा स्मशानात असतो, पण या स्वरूपातील हा फोटो आपल्या स्वयंपाकघरातील भिंतीवर लावल्यामुळे आपल्या घरातील अनेक वास्तुदोष हे दूर होतात. पण आता हा फोटो नेमका कधी लावावा तर पहा, सोमवारच्या दिवशी अशा फोटोची स्थापना तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करायची आहे, कारण सोमवार हा भगवान शिवांचा वार आहे आणि देवी पार्वतीलाही भगवान शिवांची सेवा त्यांच्यापेक्षाही अधिक प्रिय आहे. त्यामुळे सोमवारच्या दिवशी किंवा तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी देवी अन्नपूर्णेच्या फोटोची स्थापना तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करू शकता. आता स्वयंपाकघरामध्ये हा फोटो लावण्याची दिशा कोणती? तर पहा, बरेच जण स्वयंपाकघरामध्ये हा फोटो लावतात, पण आपण स्वयंपाक करत असताना आपल्या स्वयंपाकाची जी वाफ असते तर त्या फोटोवरती उडते, मग घरामध्ये बऱ्याचदा आपण नॉनव्हेज बनवलं जातं. तर अशा वेळेस या फोटोचा पावित्र्य राखणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच हा फोटो जो आहे तर तो आपण स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करतो त्या ठिकाणी आपल्याला हा फोटो लावायचा आहे आणि या फोटोचं रोज दर्शन करूनच मग आपल्याला स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करायचा आहे. प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितलेल्या शिवमहापुराणातील माहितीच्या आधारे हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. त्यामुळे स्वयंपाकघर कोणत्याही दिशेला का असेना, पण तुम्ही ज्यावेळेस स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करता त्या भिंतीवरती तुम्हाला हे चित्र लावायचं आहे आणि रोज या चित्राचं दर्शन करूनच मग तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.